आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. जागतिक ग्राहक दिन तहसील कार्यालय हातकणंगले येथे उत्साहात साजरा. 15 मार्च 2025 जागतिक ग्राहक दिन आहे. 15 मार्च रोजी शासकीय सुट्टी असल्याने आज दिनांक 17 मार्च रोजी सदर कार्यक्रम तहसील कार्यालय हातकणंगले येथे उत्साहात साजरा करण्यात आला. तहसील कार्यालय हातकणंगले येथे जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्वामी विवेकानंद यांचे प्रतिमा पूजन, हार घालण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा तक्रार निवारण आयोगाचे समन्वयक ॲडव्होकेट श्री दत्तात्रय देवकाते व अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री उल्हास लेले यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी या मोबाईलच्या जगात ग्राहक जागृती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण घेतलेल्या वस्तू किती मूल्य आहे याची जाणीव ग्राहकांना झाली पाहिजे. ग्राहकाने सदैव तल्लख राहून व्यवहार केले पाहिजे. आपण फसणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, असे सांगितले. उल्हास लेले यांनी सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार श्री सुशील बेल्हेकर यांनी प्रामाणिकपणा कसा असतो असे जपानमधील वृत्तपत्र विक्री कशी होते याचे उदाहरण देऊन सांगितले. कार्यक्रमाचे पाहुण्याचे सर्वांचे स्वागत केले. बाळासाहेब कागलकर, महसूल सहाय्यक यांनी केले. प्रास्ताविक धान्य दुकानदार आप्पासो येडके यांनी केले, तर आभार पुरवठा अधिकारी श्रीमती सुरेखा पोळ यांनी केले. या कार्यक्रमास गोदाम व्यवस्थापक श्रीमती तेजस्विनी पाटील व धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष श्रीमती पाटील व पदाधिकारी, सर्व ग्राहक व विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. SM Marathi न्यूजसाठी संतोष शिंगे. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.